yawal शहरातील विस्तारित भागात मोठ्या उत्साहात संगीतमय श्रीमद भागवत व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह सुरू आहे. या सप्ताहांतर्गत एक february शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजता मोठ्या उत्साहात दिंडी काढण्यात आली. सहवाद्य काढण्यात आलेल्या दिंडीमध्ये आबालवृद्ध, महिला आणि बालक सहभागी झाले होते. सहवाद्य निघालेल्या या मिरवणुकीने व दिंडीने नागरिकांचे लक्ष वेधले होते. ही दिंडी सात वाजता समाप्त झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गंगानगरात महादेव मंदिर येथे संगीतमय श्रीमद भागवत व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. वक्ता श्री म्हणून श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर हबप सूर्यभान नंदजी महाराज शेळगावकर हे आहेत. परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येत येत आहेत व मोठ्या उत्साहात या ठिकाणी सप्ताह सुरू आहे. दरम्यान शनिवार दिनांक एक february रोजी सायंकाळी या संपूर्ण विस्तारित भागातून दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये आबालवृद्ध महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या.